ठाण्यातील टी जे एज्युकेशन सोसायटीचे शेठ एन के टी महाविद्यालय यांनी कला मंडळ यांच्या समवेत एन के टी कला महोत्सव सोनोरस ही आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील, कार्यक्रमाच्या समन्वयक डॉक्टर योगेश्वरी पाटील आणि उपसमन्वयक डॉ आणि उपसमन्वयक डॉक्टर पल्लवी शहा यांच्या मार्गदर्शनाखाली अनुक्रमे सतरा आणि अठरा जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. एन के टी कला महोत्सव सोनोरस ही आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेचा उद्घाटन सोहळा प्रमुख पाहुणे विजय वासुदेव अमीन यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील, समन्वयक डॉक्टर योगेश्वरी पाटील तसेच उपसमन्वयक डॉक्टर पल्लवी शहा यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. सदरच्या स्पर्धेमध्ये विविध management, I T, art, fine art, performing art यांसारख्या अनेक विभागाच्या एकूण चव्वेचाळीस स्पर्धा आयोजित केल्या आहेत. सदर स्पर्धेमध्ये चारशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले असून ही स्पर्धा सर्व कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी खुली आहे. या स्पर्धेमार्फत एन विद्यार्थ्यांना त्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा आणि सर्वांगीण विकास व्हावा हे या महाविद्यालयाचे ध्येय असल्याचे महाविद्यालयाचे प्राचार्य दिलीप पाटील यांनी सांगितले.
माझे दोन शब्द चार झाले ते आता संपवतो आणि तुम्हाला जर.
आज अ, मी खूप भाग्यवान समजतो, मला आज डॉक्टर साहेबांनी इथे बोलवलं या उत्सवासाठी. आज सुरुवात आहे, आज दोन दिवस आहे हा उत्सव आणि मला खरंच माझ्या कॉलेजची आठवण आली. आणि या उत्सवाची खास गोष्ट अशी आहे की हे सगळं स्टुडंट्सनी अरेंज केलेलं आहे. म्हणजे मी काल वाचलं की कोण काय आहे आणि कोण काय करणार आणि काय आहे, तर त्यांनी सांगितलं की एक दिवस जसं आपण टीचर्स डे शाळेत अ, करायचो तसं तर पण वेगळं इथे आज आम्हाला इथे बसवलं आहे, पण मुलांनी सगळं काम इतकं सुंदर केलं आणि हा माझ्या खूप शुभेच्छा आहेत या उत्सवासाठी की हा कला महोत्सव असाच पुढे जावो आणि अजून अ, दरवर्षी मला बोलवा, मी येणार इकडे. किंवा आज मला खूप छान वाटतंय, माझ्या कॉलेजची आठवण आली आणि कॉलेजचे जे आम्ही फंक्शन करायचो साधारणतः तीस चाळीस वर्षापूर्वी, तर अ, एक सगळ्यांनी एकत्र यावं, नाही तर आजकाल सगळं व्हर्च्युअल करतात. सगळं व्हर्च्युअलपेक्षा समोर एकमेकांना बोलवून प्रत्येक स्टुडंटकडे काहीतरी कला असते, पण त्याला आपण अरे नाही जाने दे यार, क्या तेरा ऐसा नाही, पण प्रत्येक गुणाला वाव मिळेल या महोत्सवामध्ये. आणि मी खूप शुभेच्छा देतो कॉलेजला आणि स्टुडंट्सना सुद्धा.
महाविद्यालयाचा.
हा जो कला महोत्सव आहे सोनोरस, हा महोत्सव विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा आणि त्याच्यामध्ये नेतृत्व कला असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या त्यांच्या कला ज्या असतात त्यांना डायरेक्शन देणारा असा हा फेस्टिवल आहे आणि हा फेस्टिवल विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला आहे. याच्या याच्यातून विद्यार्थी घडणार, विद्यार्थी वर्गात शिकतात पण वर्गाबाहेर ते घडत असतात. हा फेस्टिवल अतिशय मोठा हो, महान हो, अशीच फक्त मी यावेळेस सगळ्यांना शुभेच्छा देतो.